नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
कळवलं तर त्यांच्या कामात व्यत्यय येईल. साहेबांना न सांगता आपल्या पोटचं लेकरू मातीआड करणारी माऊली या देशात जन्मली. आपलं लेकरू शहीद झालं तरी चालेल, आपलं लेकरू कुर्बान झालं तरी चालेल, पण हे स्वराज्य उभं राहिलं पाहिजे असं म्हणत अगदी ठामपणानं धीरोदात्तपणे उभी राहणारी जिजाई याच देशामध्ये जन्माला आली आणि आपल्या नवऱ्याच्या पावलावर पाऊल ठेवत ताकदीनं उभी राहणारी मा सावित्री तीही याच देशातली, याच मातीतली. माया हो, अशक्य काहीच नाही, अशक्य काहीच नाहीये. आपण हे सगळं करू शकतो. तुम्ही किती शिकला, तुमच्याकडे किती पैसा आहे, it doesn't matter. तुमच्याकडे लढण्याची ताकद आहे का हे जास्त महत्वाचं आहे. हौसले बुलंद हो, मंजिले तय हो, इरादे नेक हो, हे फार महत्वाचं. इरादे नेक हो. तुमच्या इराद्यात जर राजकारण असेल, तुमच्या इराद्यात स्वार्थ असेल, तुमच्या इराद्यामध्ये लक्ष्मीताई इन्क्लुडिंग you, हे तुमच्यासाठी पण, तुमच्या इराद्यात जर खोट असेल तर मात्र सांगता येत नाही. हौसले बुलंद हो, मंजिले तय हो, इरादे नेक हो, तो कामयाबी कदम चूमते हुए आती है और इंशाल्लाह वो आती भी है. आता मी इन्शाल्लाह म्हटलं की भाजपच्या भक्तुले तेवढंच क्रॉप करतात लगेच, हो ताई इन्शाल्लाह म्हणल्या. हे बाटगे अधिक कडवे असतात आणि अशा बाटग्यांचा मी फार विचार करत नाही. माझ्यासाठी अल्लाह असेल, देव असेल, येशू असेल, त्या सगळ्याच गोष्टी एक आहेत. कोणीतरी एक निर्मिक आहे, त्या निर्मिकाची आपण लेकरं आहोत आणि निर्मिकाचा धर्म क्रांतिकारी ज्योतिबा फुले यांनी सांगितला. माया हो, तुमचा जास्त वेळ अजिबात घेत नाही. मी हे सगळं बोलते, हे बोलताना मी पुढारी नाही हे पुन्हा पुन्हा सांगेन. मी नेता नाही, मी तुमची बहीण आहे, मी तुमची लेक आहे, तुमच्यापैकी एक आहे आणि माझा इरादा फार नेक आहे. तुमच्या सोबत काम करायला आवडेल, पण लक्ष्मीताई फार आपुलकीने, काळजीने, सावधानतेचा चेतावणी वजा इशारा दिला पाहिजे. वेगळीच गडीवरची संस्कृती असते. तुम्ही मला थेट फोन करू शकता, तुम्ही मला थेट बोलू शकता, तुम्ही माझ्याशी थेट संवाद साधू शकता, कारण आम्हाला आमच्या लेकी घडवायच्या आहेत. मी असं ठरवून घेतलं होतं माझ्या लेकीच्या बाबत की माझ्या लेकीला मी कधीच असं झोपवताना हाड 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 म्हणणार नाही. माझ्या लेकीला मी फार संस्कार देऊन आणि म्हणून तिला झोपवायचं असेल, तिला अंगाई म्हणायची असेल तर तिच्यासाठीची गाणी म्हणून माझी वेगळी गाणी दिली. म्हणून माझ्या लेकीसाठी मी असं ठरवून घेतलं होतं. तिला मी रोज संध्याकाळी सांगते, ऐक ऐक लेकी बाई काय सांगते रे माय.
ऐका ऐका लेकी बाई, काय सांगते रमाई, देह साहेबांचा झिजला इतका पीडितांच्या पायी. ऐका ऐका लेकी बाई, ऐका ऐका लेकी बाई, काय सांगते रमाई, देह साहेबांचा झिजला इतका पीडितांच्या पायी. त्याने तोडी येले बंध, रूढी परंपरा अंध, त्याच्या कर्तृत्वाला सुटला सारा समतेचा सुगंध. ऐका ऐका लेकी बाई, त्याने तोडी येले बंध, रूढी परंपरा अंध, त्याच्या कर्तृत्वाला सुटला सारा समतेचा सुगंध. ऐक ऐक लेकी बाई, काही सांगते जिजाई. ऐक ऐक लेकी बाई, काय सांगते जिजाई. ऐक ऐक लेकी बाई, जिजाऊचा तान्हा शिवबा, त्याची महती गातो या ज्योतिबा. पहिला पोवाडा क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी गायला. ऐक ऐक लेकी बाई, काय सांगते जिजाई, जिजाईचा तान्हा शिवबा, महती गातो या ज्योतिबा. ज्योतिबाची सावली साऊ, ज्या सावित्रीबाईंचा फोटो तुम्ही मला दिला, ज्योतिबाची सावली साऊ, साऊच्या ग आम्ही लेकी, जपू विचारांची बांधिलकी. ऐका ऐक लेकी बाई.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.